मराठा समाजाचा वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू केलाय, जिथं केवळ सामाजिक कार्यकर्ते नसून नव्या राजकारणाचा प्रभावी चेहरा म्हणून उभे राहिलेत. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी लाखो लोकांचा जनसमुदाय मुंबईपर्यंत पोहोचला आणि सरकारला अध्यादेश काढून आरक्षणाची हमी द्यावी लागली. तर त्याचवेळी ओबीसी समाजाच्या पारंपरिक नेत्यांच्या विस्कटलेल्या पकड आणि एकतेच्या अभावामुळे ते या जनतेच्या पाठिंब्यावर आधारित नेतृत्वाला चांगलंच आव्हान देत आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी संघटना आणि नेते आपल्या प्रभावाची पुनर्रचना करण्याच्या कठीण टप्प्यावर उभे आहेत. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासात अनेक आंदोलनं झाली, अनेक नेते उदयास आले आणि अनेक संघटनांनी समाजासाठी लढा दिला. पण सध्या ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील नावाच्या एका निष्पाप समाज नेत्याने सत्तेच्या गाभ्यात हलकल्लोळ माजवलाय ते पाहता ही घटना ऐतिहासिक नव्हे तर क्रांतिकारक म्हणावी लागेल. जरांगे पाटलांनी फक्त मराठा समाजासाठी लढा दिला नाही, तर त्यांनी एक असा आरसा ओबीसी समाजासमोर ठेवला ज्यात त्यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा, संघटनांच्या कुवती आणि सामाजिक एकतेच्या नावाखालील आडव्या तिडव्या रेषा पूर्णपणे उघड झाल्यात. जरांगे पाटलांनी जे उभं केलं ते केवळ एक आरक्षण आंदोलन नव्हतं, तर ते एका जातीच्या अस्तित्वाच्या लढ्याचं प्रतीक होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लढ्यामध्ये त्यांनी कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही निवडणूक स्वार्थ किंवा सत्तेची हाव यांचा उपयोग केला नाही. उलट त्यांनी जनतेच्या भावना, त्यांची वेदना आणि उपेक्षा यांना स्वर दिला. त्यांनी लाखोंचा जनसमूह एकत्र केला, सरकारला वारंवार चर्चेसाठी निमंत्रित केलं आणि जेव्हा सरकारचा प्रतिसाद अपुरा होता तेव्हा जनतेच्या पाठबळावर रस्त्यावर उतरले. शेवटी सरकारला अध्यादेश काढावा लागला, आरक्षणाची हमी द्यावी लागली आणि इथेच ओबीसी नेत्यांचं अपयश उजळून समोर आलं. कारण हाच ओबीसी समाज जो राज्यात 50% अधिक लोकसंख्येचा आहे, त्याला आज तागायत असं नेतृत्व लाभलेलं नाहीये, जे समाजासाठी झटतं, लढतं आणि सत्ता संघटनांपासून स्वतंत्र राहतं. चंद्रपूर जिल्ह्याचं उदाहरण द्यायचं तर 8 महिन्यांपूर्वी तिथल्या सहकारी बँकेत 358 पदांची भरती आरक्षणाशिवाय करण्यात आली. कारण दिलं गेलं, बँकेवर सरकारची आर्थिक मदत नाहीये, त्यामुळे आम्ही आरक्षण न देता भरती करू शकतो. आणि विशेष म्हणजे ही भरती ज्या जिल्ह्यात झाली तिथंच राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज आहिर यांचंच घर आहे. तरीही ओबीसी संघटनांनी तोंड उघडलं नाही आणि हेच चित्र राज्याच्या अनेक भागांमध्ये आहे. जरांगे पाटलांनी आंदोलन उभारलं तेव्हा ओबीसी नेते म्हणाले होते, मराठा समाज एक आहे म्हणून ते एकवट करू शकतात किंवा एकजूट निर्माण करू शकतात, पण आमचा समाज वास्तव वेगळा आहे. हा मुद्दा काही अंशी योग्य असू शकतो, कारण ओबीसी म्हणजे केवळ एक जात नव्हे तर विविध जातींची समूहात्मक ओळख. पण तरीही त्यांचं दुःख, त्यांची मागणी आणि त्यांनी भोगलेलं सामाजिक दुय्यमत्व समान आहे. मग संघटनांमध्ये एक वाक्यता का नाहीये? हेवे दावे, अहंकार आणि राजकीय पाठबळ मिळवण्याची चढाओढ यामुळे ओबीसी समाजाचं नेतृत्व सत्तेचा जोक बनलंय असं बोललं जातंय.
जरांगे यांचं यश यातून स्पष्ट होतं. नेतृत्व हे पदावरून मिळत नाही, तर ते लोकांच्या विश्वासाने मिळतं. त्यांनी कुठलीही सत्ताधारी किंवा विरोधी बाजू घेतलेली नाहीये. ते सरकारलाही आव्हान देतात आणि विरोधकांनाही प्रश्न विचारतात. हेच त्यांचं नैतिक सामर्थ्य आहे. त्यांनी आंदोलनात कुठलाही हिंसाचार होऊ दिला नाही, तरी त्यांच्या शिस्तबद्ध मोर्चांमुळे प्रशासनाला झुकावं लागलं आणि हे असं काही ओबीसी नेतृत्व कधीही करू शकलेलं नाहीये. खरं तर जर आपण ओबीसी संघटनांकडे पाहिलं तर त्यांनी सक्रियता काही दिवस सोशल मीडियावर सुरू असते, फोटो सेशन पर्यंत मर्यादित असते. 1-1.5 हजार लोकांचे मोर्चे ओबीसी मेळावे ज्यामध्ये विचारांची देवाणघेवाण होण्याऐवजी राजकीय भाषणं चालतात. त्या मंचावर नेते उपस्थित राहतात, पण समाज त्यांच्या मागे उभा राहत नाही. अशी राजकीय संघटना एका हातात राजकीय पक्षाचा झेंडा घेऊन तर दुसऱ्या हातात ओबीसीचा मुद्दा घेऊन वावरते, तेव्हा समाज गोंधळतो. कोणाच्या मागे जावं हे समजत नाही आणि म्हणूनच जनतेचा भावनिक उलगडा होत नाहीये. या उलट जरांगे पाटलांची भाषा थेट आणि स्पष्ट होती. त्यांनी स्वतःच्या उपोषणादरम्यान पाणीही न घेता 10 दिवस उपवास केला. त्यांचं शरीर थकत होतं, पण जनतेचा आत्मविश्वास वाढत होता. ओबीसी समाजाला जर याच धर्तीवर नेतृत्व उभं करायचं असेल तर त्याला राजकीय पक्षांपासून दूर जावं लागेल, विचारप्रधान आणि निस्वार्थ मार्ग स्वीकारावा लागेल. पण आजच्या घडीला वास्तव वेगळं आहे. सरकार काही ठराविक सोयीस्कर संघटनांना पुढं करतं, ब्रेकिंग न्यूज मध्ये त्यांची नावं झळकवली जातात, पत्रकार परिषदांचे फोटो सोशल मीडियावर झळकतात, पण या संघटनांमागे रस्त्यावर उभं राहिलेलं 5 माणसांचंही समर्थन दिसत नाही. हे वास्तव ओळखायला हवं. मनोज जरांगे पाटील हे एका समाजाचे नेते आहेत, पण त्यांची शैली, त्यांचा लढा आणि त्यांचं ध्येय सर्वच मागासवर्गीयांसाठी प्रेरणा ठरू शकतं. कारण ज्यांनी दाखवून दिलं की समाज एकत्र करायचा असेल तर त्यासाठी पोकळ घोषणा नाही तर कृती लागते, राजकीय सोयी नाही तर निस्वार्थी समर्पण लागतं. आणि जर ओबीसी मागता एक जरांगे असं वाक्य समाजात रुजत असेल तर ते केवळ नेत्यांच्या अपयशामुळे आहे. या समाजातही जरांगेंसारखं नेतृत्व उभं राहू शकतं, पण त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा स्वतःच्या संघटनांचं पुनर्मूल्यांकन करावं लागेल. तुमचं नेतृत्व निस्वार्थ असेल, हेतू स्पष्ट असतील आणि सत्ताधाऱ्यांच्या दारात दीनतेने नव्हे तर ठामपणे प्रश्न घेऊन उभा राहाल तर समाजही तुमच्या मागे उभा राहील. आणि तेच जरांगे यांनी सिद्ध केलंय. एका आवाजाने सरकार झुकवलं आणि हजारोच नव्हे लाखोंच्या मनात आपली जागा मिळवली. आणि नेमकं याच गोष्टींमध्ये ओबीसी नेते मागे पडलेत. त्यामुळे जरांगेंना जे जमलं ते ओबीसींच्या दिग्गज नेत्यांना जमलं नाही अशा चर्चा होत आहेत. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.